नमस्कार, आपण पाहतो आहात Yug Badal news Marathi. Republican party of India उतरणार विधानसभा निवडणूक मैदानात, पत्रकार परिषदेमध्ये दिला इशारा. नऊ ऑगस्ट रोजी शासकीय विश्रामगृह अकोला येथे रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने पत्रकार परिषदेचे आयोजन करण्यात आले होते. या आयोजित पत्रकार परिषदेमध्ये रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया विधानसभा निवडणूक मैदानात उतरणार असल्याचा इशारा रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे महाराष्ट्र अध्यक्ष दिनेश हनुमंते यांनी दिला. यावेळी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
या आपल्यासमोर आज पत्रकार परिषदेमध्ये दोनच गोष्टीसाठी आम्ही इकडं आलेलो आहोत. एक तर आमची जिल्हा कार्यकारिणी घोषित करायची आहे आणि दुसरी गोष्ट, या अकोला जिल्ह्यामध्ये जे रिझर्व्ह सीट आहे मूर्तिजापूर विधानसभा, ही मूर्तिजा मूर्तिजापूर विधानसभा या पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष डॉक्टर राजरत्न आंबेडकर साहेबांनी लढवावी अशा प्रकारची मूर्तिजापूर तालुक्यातील मूर्तिजापूर विधानसभेतील जे आमचे बौद्ध समाजाचे सर्व नेते आहेत, जे समाज घटक आहेत, जे कार्यकर्ते आहेत आणि पक्षाचे जे नेते आणि कार्यकर्ते आहेत, सर्वांचे आज आमच्यासमोर आज म्हणणं मांडलेलं आहे की राजरत्न आंबेडकर साहेबांनी ही विधानसभा लढवावी. आम्ही सर्वांचं म्हणणं आज ऐकून घेतलं. माझ्याकडे अनेक लोकांचे फोन, अनेक लोकांचे पत्र आहेत. त्या सर्वांचं म्हणणं आहे की राजरत्न आंबेडकर साहेबांनी या विधानसभेला समोर जावं. आज सर्वांचं ऐकून घेतल्यानंतर उद्या राजरत्न आंबेडकर साहेबांसोबत आमची बैठक आहे. त्या सर्वांचा वृत्तांत त्यांच्यासमोर मांडून येणाऱ्या दोन तीन दिवसामध्ये राजरत्न आंबेडकर साहेब या मूर्तिजापूरची विधानसभा निवडणूक लढवणार की नाही या संदर्भात सर्व स्पष्ट होईल. बहुतेक आम्हाला आशा आहे की ही विधानसभेची सीट राजरत्न आंबेडकर लढवतील. मी स्वतः आपल्या बाजूला जे असलेलं वाशिम विधानसभा आहे, वाशिम मंगरुळपीर विधानसभा आहे, या सीटवर मी दिनेश हनुमंते निवडणूक लढवणार आहे. तसेच माझी उमेदवारी जाहीर झालेली आहे. पहिल्या टप्प्यामध्ये राजरत्न आंबेडकर, दिनेश हनुमंते आणि भंते राजरत्न, त्यानंतर हिंगणघाटचे अनिल कुमार जवादे असे चार पाच उमेदवारांची नावं राजरत्न आंबेडकर साहेबांनी जाहीर केलेत. उद्याच्या बैठकीत अजून दुसरी यादी बाहेर येईल. या चार पाच दिवसामध्ये एकोणतीसला एकोणतीस सीटवर कोण कोण उमेदवार उभे राहणार या या संदर्भात चित्र स्पष्ट होणार आहे.
नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.